आज, आज आज निवेदन कशासाठी दिले तुम्ही परवा जेव्हा झालेल्या रमजान ईद निमित्ताने ड्रोन फिरवण्यात आलेला होता बिना परवाना होता याची चौकशी करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकाऱ्याने निवेदन दिलेले आहे परवा बीडमधील प्रकरणानंतर आम्हाला असं वाटतंय की हा हातापात काही संशय नाही ना, ना जसं मग बीडच्या मस्जिदमध्ये बॉम्ब स्फोट करण्याचा प्रयत्न झाला आहे त्या दिवशी जर काही बरं वाईट झालं असतं तर याची जबाबदार कोण झाले असते एवढा माझा प्रश्न आहे ड्रोनवरून सध्या राजकारण सुरू आहे काल वेगवेगळ्या बाईट मीडियाला दिल्या आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले काय निवेदन दिले नेमकं काल आमच्या पवित्र रमजानच्या नामी नमाज पडत असताना विना परवाना ड्रोन फिरविले गेले त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे ते विना परवाना होता परवानगी न घेता त्यांनी ड्रोन फिरविले आमचे नमाजमध्ये आम्ही प नमाज अदा करताना आमचे एकतर एक महिन्याचे आम्ही उपवास ठेवत आहोत त्याच्यामध्ये आमचे एकदम पवित्र ते आम्हाला एकदम म्हणजे नमाज आमचे शांतीपूर्वक आम्ही शांतीची मागणी करत असतो त्या त्यावेळेस तुम्ही आमच्यावर फोन फिरून आम्हाला नमाजमध्ये तुम्ही डिस्टर्ब केला आणि हे डिस्टर्ब म्हणजे होतं ड्रोनला जर काही जर झालं असतं अपघात झाला असतं त्याचं कारण अपघात झाला असतं ते जर चेंगराचेंगरी झाली असती ते एवढं मोठं माप एक ठिकाणी आलेला होता तर तुम्ही हे ड्रोन फिरण्याच्या मागचं कारण काय आहे तुमचं तुम्ही स्वतःच्या अॅडवटाईजसाठी मुस्लिम समाजाचा छळ करताव का मग तुम्ही चाळीस वर्ष मुस्लिमच्या समाजावर राज केला तेव्हा तुम्हाला ड्रोन ड्रोनची आठवण आली नाही आज ज्या मुस्लिम समाजाला तुम्ही सोडून ज्या मोदी पंतप्रधान मोदी यांचे आमदार झालेत माझे तर तुम्हाला मुस्लिम समाज आता आज आठवण झाली का तुम्ही हे अगोदर मुस्लिमचा विकास करायचा नाही आणि त्यांचा छळ करायचा हे ही पद्धत नाही म्हणून आम्ही कलेक्टर साहेब आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही चौकशीची मागणी केली आहे कलेक्टर साहेब ती चौकशी करतील ड्रोनवर प्रतिक्रिया देऊन म्हणजे एवढा आकाडतांडव करण्यापेक्षा काय एवढा महत्वाचा मुद्दा लोकसभेमध्ये गाजत होता किंवा वक्केनमेंट बिल सादर होत होतं आणि ज्यांचे खासदार पोटतिरखीने मुस्लिमाच्या विरोधामध्ये बोलत होते त्यावेळा असं मला वाटलं की यांची बाईट जी आहे की ते वक् वक्फ कॉमेंटमेंट बिलच्या विरोधामध्ये आहे काय की परंतु ते तसं न करता की त्यांनी त्या ड्रोनवर बाईट दिली की ईदच्या पूर्वसंध्येला अर्धमसला तालुका गेवराई जिल्हा बीड येथे मशिदीमध्ये स्फोट घडवून राज्यामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न केला गेला त्याची तीव्रता कायम असताना की दोन ड्रोन विनापरवाना ईर्गा मैदानावर अगदी खालच्या लेवलला फिरवून की ते नमाजाची शांतता एकाग्रता भंग करण्याचा प्रयत्न केला गेला अनावधानाने याच्या आडून तुम्ही जर घातपात केला असता किंवा ड्रोन खाली पडला असतं तर त्या काही लोकांचे डोळे गेले असते काही लोकांना इजा झाली असती काही लोक म्हणजे चेंगराचेंगरी झाली असती तर ते, ते लोकांचे जीव लहान मुले वृद्ध आणि आजारी लोक जे नमाज लागले होते त्यांचाही जीव गमावा लागला असता ही अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली असती तर याला जबाबदार कोण होतं म्हणून की ह्या अशा प्रकारच्या म्हणजे इव्हेंट करून प्रसिद्धी करण्यापेक्षा की लोकांमध्ये लोकांमध्ये आपण कशा प्रकारे आपण काम करतो याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करणं अपेक्षित होतं याच्यापूर्वी उद्धव ठाकरे जी आले होते त्यावेळेला ड्रोनला ड्रोन वापरायला सरकारने परमिशन नाकारली होती त्या शरद पवार जी आले होते त्यावेळेलाही ड्रोन वापरायला परमिशन नाकारली होती सरकारचा ड्रोन असताना पोलिस पोलिसांचे संरक्षण असताना पोलिसांचा ड्रोन असताना खाजगी व्यक्तीने ड्रोन लावून इव्हेंट करणे हे चुकीचं आहे आणि त्याला परवानगी देणे हे चुकीचं आहे त्याच्यात तसेच करायचं मग सगळ्यांनाच परमिशन द्यायला पाहिजे सगळ्या सभांना आणि कार्यक्रमाला परमिशन द्यायला हवी आपण नुसते फक्त प्रसिद्धी मिळवण्यापुरती किंवा आपला स्वतः काय आहे ते की मोदीजींचे काही लोक जे आहेत की साडेपाच वर्षापासून त्याला कधीच आठवण झाली नाही पण आता आठवण झालेली आहे काय ते तर चुकीचं आहे म्हणून की या ड्रोनचं राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण केलेलं बरं आहे की काय महत्त्वाचे मुद्दे समाजाचे आहेत बिलासे प्रश्न आहेत तीन तलाकवर हे लोक कधीच बोलले नाहीत हिजाबोच्या हिजाबवर भाजपाने बंदी घातली मग कर्नाटकामध्ये त्याच्यावरती हे लोक कधी बोलले नाहीत मॉब लिंचिंगवर बोलले नाहीत सरकारमधला एक मंत्री रात्रंदिवस मुस्लिमाच्या विरोधात गरळ ओकतो त्याच्याबद्दल कधी हे बोलले नाहीत शांतता सुव्यवस्था भंग करण्याचं काम करतो भीती निर्माण करण्याचं काम करतो नागपूरच्या दंगलीच्या दंगलीमध्ये विश्वाप लोकांना मध्ये घातल्या देशद्रोहाचा खटला घातला लावला त्याच्यावरती हे लोक कधी बोलले नाहीत यांनी ड्रोनचं राजकारण कर बसण्यापेक्षा की यांनी समाजाचे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावरती बोलावं समाजामध्ये समाज सुरक्षित कसा राहील याच्यावरती बोलावं केवळ स ड्रोन वापरून सामाजिक सुरक्षितता धोक्यात आणण्याचं काम काम करून त्याचं भांडवल करून काहीतरी मुस्लिम समाजाचे भ्रम पसरवण्याचं काम करण्याचा प्रयत्न करू नये त्यांनाही माझी एवढ्या म्हणजे एक मा एक माझा सल्ला प्रेम माझा सल्ला आहे की त्यांनी असल्या फालतू गोष्टीकडे लक्ष न देता त्यांनी एक चांगले हो, काम करावं हो, विधायक काम करावं जेणेकरून हो, समाजाची प्रगती होईल समाजाचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि विकासाचे प्रश्न आहेत आणि एक रस्त्याचे जे आहे ना एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते त्या काही मुस्लिम भागात पण आहेत की ते काम क कसे व्हावेत आता स्टे दिलेला आहे डी पी कामाला त्याच्यामध्ये सुद्धा अनेक मुस्लिम समाजाचे रस्ते आहेत विकासात्मक कामं आहेत की ह्या सगळ्या एकीकडे मात्र विकासापासून वंचित ठेवायचं दुसरीकडे विकास म्हणजे फालतू लक्ष प्रश्नाकडे लक्ष केंद्रित करायचं यातील भ्रामक आणि चुकीचा संदेश देणाऱ्या घटना आहेत याला कधीही लोक बळी पडत नाहीत आणि मुस्लिम समाज तर अजिबातच नाही परंतु काही लेख लोकं जे आहेत कि मुस्लिम समाज का ठेका घर यानी अशा प्रकार की प्रवृत्ति वागत ये चुकी से अल्लाह बहुत बड़ा है और काम बहुत बड़ा है पहले उम्मत है उसके बाद ईमान है और उसके बाद देश है और देश सुरक्षित इंसान अगर सुरक्षित रहा तो समाज सुरक्षित है समाज सुरक्षित रहा तो देश सुरक्षित ओके काल पवित्र से रमजान से ईद उल फितर नमाज से पठन चालू असताना मुस्लिम समाज एकत्र स्वतः केला असं दाखवण्याचा प्रयत्न केला की आणि प्रयत्न केला त्याबद्दल आम्ही सर्वजणांनी मिळून मान्य साहेबाला एक निवेदन दिले की अशा पद्धतीने ड्रोन आमच्यावर जो फिरवलं त्या ड्रोनचे फिरवण्याची त्यात त्यांचं काय आमच्याकडून काय माहिती घ्यायची होती का आणि कसं नमाज पठन करतं ते बघायचं होतं का आणि नमाज पठण केलेलं तुम्हाला दाखवायचं होतं का राजकारण करून हे त्यांनी महत्त्वाचं होतं आणि त्याने एक आरोप केला की अदरणी पहिला दादापती साहेबांनी जो चौकशीचा आदेश दिले अजिबात उच्च असले चौकशी आदेश दिलेले नाहीत जे नमाज पठण करत असताना आमचे पवित्र ड्रोन तीन आमचे यवत आहेत ईद उल जुहा ईद उल फितर हे आम्ही स्वतःहून सगळं मुस्लिम समाज एकत्रित आहोत आणि अशा पद्धतीने आमचा मुस्लिम समाज एकत्र केला आणि त्याच्यावर ड्रोन फिरवून तुम्ही ज्या जगाला दाखवण्याचा प्रयत्न करतात दा। हे किला प्रयत्न चुकीचं आहे तुम्हाला जर मुस्लिम समाजावर एवढं प्रेम होतं तर तुमच्या पक्षाला तुम्ही रात्री सांगायला पाहिजे होतं की वक्फ बोर्डा जो कायदा झाला पारित त्या प वक्फ बोर्डाच्या कायद्यात कायदा झाला त्याला विरोध करायला पाहिजे होता आमची संपत्ती तुम्ही शासनाकडे जमा केली तुम्ही तुम्ही पुतण्या मावशीचं प्रेम करतात आमच्यावर आमच्या समाजाचा तुम्ही उपयोग करता आणि ते चुकीचा पायडा तुम्ही पाडा लागलात हे ड्रोनच्या माध्यमातून जी तुम्ही केलेलं राजकारण आहे ह्यानंतर तुम्ही कधीच करू नये आणि जनता तुमच्यासोबत नाही तुम्हीच उलट तुम्ही कागदोपत्री प्रेम ना आमच्यावर त्या प्रेमाला आमचे समाज कधी बळी पडणार नाही आमचा समाज आहे त्या ठिकाणी आहे तुम्ही आमच्या समाजावर वाटू नका आम्ही आम्ही स्वतःची परमेश्वराची एक इबादत करत होतो त्या इबादतचं तुम्ही ह्यानंतर ह्याच्या अगोदर मला सांगा तुम्ही तुमच्या हिंदू समाजाची कुठंही कत्र येत नाही तुम्ही त्यांचं खाली त्यांच्यावर का कधी ड्रोन फिरवलं नाही त्या ड्रोन फिरवलेल्या माध्यमात तुम्ही त्यांचा फेसबुक लाईव्ह करायचा आम्ही एवढा समाज एकत्र येतात तुम्ही आमचा फेसबुक लाईव्ह का केला सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे आणि तुम्ही ह्या ड्रोनची जो ड्रोन आम्ही त्याबद्दल मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन आहे त्या निवेदनात त्यांना सांगितलं की हे ड्रोनची चौकशी व्हायला पाहिजे आणि ह्याच्यानंतर कसल्या पद्धतीचं ड्रोन फिरवून आमच्या आमच्या समाजात राजकारण करू नका एवढीच आमची विनंती आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद